Beed च्या परळीतील Mahadev Munde खून प्रकरणाचा तपास सीआयडीकडे देण्याच्या हालचाली सुरू आहेत. Mahadev Munde यांचा 16 महिन्यापूर्वी खून झाला होता. त्या प्रकरणात आतापर्यंत एकाही आरोपीला अटक झाली नाही. संतोष देशमुख खून प्रकरणाचा तपास सीआयडीने अवघ्या 80 दिवसात पूर्ण करत दोषारोपपत्र देखील दाखल केलंय. यामुळे आता Mahadev Munde खून प्रकरणाचा तपास देखील सीआयडीकडे देण्याच्या हालचाली सुरू झाल्या. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत जोडलेत. उदय, खरं तर Mahadev Munde हत्या प्रकरणाचा तपास आता सीआयडीकडे दिली जाण्याची शक्यता आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच करण, 16 महिन्यापूर्वी परळीतील व्यापारी Mahadev Munde यांचा खून झाला होता. त्या प्रकरणात आतापर्यंत एकाही आरोपीला अटक झाली नाही. विशेष म्हणजे महिनाभरापूर्वी या प्रकरणाचा तपास सुरेश धस असतील किंवा मुंडे कुटुंब असतील यांच्या मागणीनंतर डीवायएसपी अनिल चोरमले यांच्याकडे देण्यात आला होता. त्यांच्या मदतीला पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांच्यासह 5 जणांची टीम देखील देण्यात आली होती. परंतु अद्यापर्यंत ठोस मानता येईल असा कुठलाही पुरावा या पथकाच्या आणि या तपासाच्या दरम्यान हाती लागलेला नाही. दुसरीकडे आपण जर बघितलं तर संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी हत्या झाली होती आणि त्या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे होता. 80 दिवसात सीआयडीने या प्रकरणाचं दोषारोप पत्र दाखल केले न्यायालयात. आता इकडे एकीकडे सीआयडीने गतीने तपास पूर्ण केलेला दिसत असताना दुसरीकडे Beed चं पोलीस दल मात्र Mahadev Munde यांच्या खून प्रकरणाचा तपास 16 महिन्यानंतरही लावू शकलेला नाही. यामुळे आता Mahadev Munde यांच्या खून प्रकरणाचा तपास देखील सीआयडीकडे देण्याच्या हालचाली सुरू आहेत. तशी मागणी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी काही दिवसापूर्वी केली होती आणि आता त्या मागणीनंतर आता या हालचाली सुरू झाल्या असल्यानं काही दिवसात हा तपास सीआयडीकडे जाऊ शकतो असं देखील शक्यता व्यक्त केली जाते. कारण
अगदी उदय, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.